गरमी सुरू झाली आहे, तर गरमीमध्ये आपल्याला काय लागतं? Perfumes वगैरे लागतात.
हे असे Gift Set बॉक्स आपल्याकडे भेटणार आहेत कस्टमर, म्हणजे एकही Perfume तुम्हाला नॉन Branded भेटणार नाहीये. हे बघू शकता तुम्ही, खूपच व्हरायटी मध्ये आमच्याकडे बॉक्स Perfumes असे अवेलेबल. ओरिजिनल बॉटलचे सर्वांचे टेस्टर्स ठेवलेले आहेत, सो that spray करून तुम्ही त्याची स्मेल घेऊ शकता आणि तुम्ही सॅटिस्फाय झाल्यानंतरला हे बाय करू शकता. हे असे छोटे छोटे पॉकेट Perfume तुम्हाला भेटणार आहेत. हे बघा, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल आणि हंड्रेड एम एल चे Perfumes आहेत. ते सगळे डिटेलिंग वर्क दिलेली आहे. मागे पण बघा प्रिंटिंग. आणि ह्या सर्वांची आहे ना आम्ही आमच्या वेबसाईट वरती सुद्धा फोटोशूट करून तिथे प्राइस मेन्शन केली.
ओके.
आम्ही अक्रॉस इंडिया डिलिव्हरी पण करतो. घरी बसल्या बसल्या तुम्हाला Perfume तुमच्या घरी पोहोचेल. हे स्पेशली आम्ही एक कॅटेगरी बनवली आहे फक्त वुमन साठी. खूपच फॅन्सी आणि खूपच अमेझिंग कलेक्शन आमच्याकडे Sunglasses मध्ये असे असे डिफरंट डिफरंट कॅटेगरीज आमच्याकडे अवेलेबल आहेत. Sunglasses बघा, सर्व ते सगळे product sir counter selling product आहे आपल्याकडे. हे बघा कलरफुल कॅप्स, हे बघा.
हो हो मस्त.
तर हे सर्व आपल्याकडे प्रीमियम कॅप्स आहेत. असे प्रीमियम कॅप्स तुम्हाला भेटणार आहेत. हे बघा, फुल गोल्डन Watches आहे, असं तुम्हाला वाटेल तुम्ही काहीतरी सोनच घातलंय.
हो हो
खाली बघा, तुम्हाला लेडीज साठी पण आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत.
हो हो
असे तुम्हाला जर आपल्याकडे असे Branded वॉलेट्स भेटतील, वॉलेट्सची आणि वॉलेट्स बघा किती प्रीमियम आहेत.
हो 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 मटेरियल पण खूप चांगलं आहे एकदम.
म्हणजे तुम्ही मटेरियलच्या हिशोबाने आणि क्वालिटी टॉप एंड क्वालिटीचे आणि हंड्रेड पर्सेंट लेदर फिनिशचे तुम्हाला आम्ही आर्टिकल देतोय. आहेत फक्त आणि फक्त शंभर रुपयाला तुम्हाला असे अमेझिंग रिंग्स भेटणार आहेत. बघा, गोल्ड चेन वाले, असे बिग चेन्स वाले, स्मॉल चेन्स वाले, black colour, rose gold colour, gold.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव रोहन किशोर, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आता गरमी सुरू झाली आहे, तर गरमीमध्ये आपल्याला काय लागतं? Perfumes वगैरे लागतात. तर ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. तर आपण गेल्या वेळेला या ठिकाणी आलो जे आहे ब्रँड्सर इंडिया Accesories मध्ये. तर या ठिकाणी आपण पुन्हा एकदा आलो आहोत. तर या ठिकाणी नवीन काही कलेक्शन्स आले आहेत, ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. तर आपल्यासोबत आहेत राकेश भाऊ आहेत.
नमस्कार.
तर आज पूर्ण आपले डिटेल्स सांगतील याच्याबद्दल.
येस,
तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, welcome to the Brandser India T B accessory store. आमचा जो स्टोअर लोकेटेड आहे तो कांदिवली ईस्ट मध्ये आहे, नियर आकुर्ली मेट्रो स्टेशन वरनं फाय मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आहे. आणि खूपच इझिली आम्ही खाली ऍड्रेस सुद्धा मेन्शन करणार, गुगल मॅपवर तुम्हाला खूपच इझिली आमचा शॉप लोकेट करू शकता. अक्रॉस इंडिया आम्ही डिलिव्हरी पण देतो. आज आम्ही जी कॅटेगरी सर्वात स्टार्टिंगला जी कव्हर करणार आहे ती Perfumes असणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की समर कलेक्शन आहे. समर कलेक्शन असल्यामुळे लोकांना स्वेटिंग खूप होते आणि फ्रेग्रन्सेसची खूप डिमांड असते.
बरोबर.
त्यामुळे सर्वात आधी आपण स्टार्ट करणार आहे फ्रेग्रन्सेस मध्ये. तर सगळ्यात पहिली कॅटेगरी मी तुम्हाला दाखवणार आहे ती Gift Set कॅटेगरी आहे. हे बघा, हे असे Gift Set बॉक्स आपल्याकडे भेटणार आहेत कस्टमरला. बॉटल्स बघा सर, किती अमेझिंग आणि असे छोटे छोटे बॉटल्स तुम्हाला भेटणार आहेत.
हो हो
हे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये बेसिकली तुम्हाला चार Fregrance एका सेटमध्ये भेटतायत, म्हणून ह्याचं नाव Gift Set सांगितलेलं आहे.
हो हो हो
असे तुम्हाला सेट ऑफ फोर आणि सेट ऑफ थ्री सुद्धा भेटणार आहेत. हे बघा, आणि ब्रँड्स बघू शकता सर, सगळे सर्वां सगळे तुम्हाला ब्रँड्स भेटणार आहेत. हे बघा, म्हणजे एकही Perfume तुम्हाला नॉन Branded भेटणार नाहीये. सगळे Perfume तुम्हाला असे Branded भेटणार आहेत. आणि बॉटल्स तुम्हाला अशी छोटी छोटी बॉटल्स भेटणार आहेत. थर्टी एम एल ते फॉर्टी एम एल ची बॉटल्स असणार. हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल प्रोडक्ट तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये अजून अमेझिंग कलेक्शन आमच्याकडे येतात. हे बघू शकता, हे बघा, हे असे तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. प्रॉपर सील पॅक मध्ये तुम्हाला Gift Set भेटणार आहेत आमच्याकडे.
हे बघा, म्हणजे तुम्ही कोणाला तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला गिफ्ट करू शकता, तुम्ही स्वतःही यूज करू शकता. आणि ह्याच्यामध्ये सर्वात म्हणजे बेस्ट पार्ट तोच आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला एका बॉक्समध्ये तीन ते चार डिफरंट फ्रेग्रन्सेस येतात जे तुम्ही डेली यूज करू शकता. आणि ह्याची जी प्राइस पॉईंट आहे ना ती फक्त तीन हजार रुपये, मात्र तीन हजार रुपये.
ओके, तीन हजार मध्ये
येस, ऑनलाईन तुम्ही प्राइस बघणार तर दहा ते पंधरा हजार ह्यांची ऑनलाईन एमआरपी आहे.
आहेच, प्रश्नच नाही.
तुम्ही ऑनलाईन सुद्धा अमेझॉनवर चेक करा, फ्लिपकार्टवर चेक करा किंवा ह्यांच्या वेबसाईटवर जाऊन चेक करा, त्याच्यावर तुम्हाला एमआरपी खूपच हेवी आणि हाय प्राइस दिसणार. पण आपल्याकडे मात्र तीन हजार रुपये मध्ये आम्ही सेल करतो hundred percent original perfume.
Okay.
ह्याच्यानंतर आपण येतो बॉक्स Perfume मध्ये. आपल्याला असे बॉक्स Perfume भेटणार आहेत TBI Accesories मध्ये. हे बघू शकता तुम्ही, खूपच व्हरायटी मध्ये आमच्याकडे बॉक्स Perfumes असे अवेलेबल आहेत. डिफरंट डिफरंट बॉक्स Perfume आहेत. एक बॉक्स तुम्हाला असं ओपन करून दाखवतोय बघा, अशी तुम्हाला बॉटल येणार आहे आतमध्ये, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल बॉटल. वरती पण ब्रँडिंग केलेली आहे, खाली सगळे डिटेल्स त्याचे लिहिलेले आहेत. Hundred percent hundred M L चे असे ओरिजिनल बॉटल्स तुम्हाला भेटणार आहेत. आणि ह्याची सुद्धा प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त तीन हजार रुपये, फ्लॅट तीन हजार रुपये.
हो हो
ज्यांची बारा हजार पंधरा हजारची किंमत आहे ऑनलाईन मध्ये, ती प्राइस तुम्हाला इथे भेटणार आहे फक्त तीन हजार रुपये मध्ये. आम्ही इथे टेस्टर्स ठेवले आहेत, हे बघा, ओरिजिनल बॉटलचे सर्वांचे टेस्टर्स ठेवलेले आहेत, सो that customer इथे येऊन ट्राय अँड टेस्ट करू शकतो आणि नंतर बाय करू शकतो. ते इथे येऊ शकता तुम्ही, हे Perfume चेक करू शकता, स्प्रे करू शकता, स्प्रे करून तुम्ही त्याची स्मेल घेऊ शकता आणि तुम्ही सॅटिस्फाय झाल्यानंतरला हे बाय करू शकता. म्हणजे एवढी ट्रान्सपरन्सी आम्ही ठेवलेली आहे आमच्यामध्ये आणि कस्टमरमध्ये. आणि ह्याची जी प्राइस पॉईंट आहे ती फक्त आणि फक्त तीन हजार रुपये.
ओके.
ह्याच्यानंतर आपण बॉडी मिस्ट वर येऊया. हे असे बॉडी मिस्ट तुम्हाला भेटणार आहेत. हे बघा, सील पॅक बॉडी मिस्ट आहेत. हे बेसिकली विक्टोरिया सिक्रेटचे बॉडी मिस्ट असतात, म्हणजे फिमेल आणि वुमन्स खूपच हे चांगल्या पद्धतीने युज करतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते नऊ वेगवेगळे फ्रेग्रन्सेस भेटणार आहेत. ह्याच्यामध्ये मिक्स असतात, एक शिमर सुद्धा भेटणार, एक नॉर्मल Fregrance भेटणार. आणि ह्याची जी प्राइस पॉईंट आहे फक्त साडेपाचशे रुपये.
ओके.
फक्त साडेपाचशे रुपये मध्ये तुम्हाला असे Perfume भेटणार आहेत. ह्याच्यानंतर आपण येतो लिक्विड डिओज वरती. हे असे लिक्विड डिओज आहेत, हे दुबईवरनं इम्पोर्ट केलेले आहेत. ह्याच्या खाली तुम्हाला इथे एज दिसेल, त्याची प्रॉपर एक्सपायरी आणि मॅन्युफॅक्चरिंग लिहिलेली असते, ह्याची एज लिहिलेली असते.
ओके.
हे लिक्विड स्प्रे आहेत, हे पाचशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. बघा, असे लिक्विड स्प्रे तुम्हाला भेटणार आहेत. तर हे डेली यूज साठी पण खूपच चांगले आहेत. तुम्ही आपल्या एक कारमध्ये ठेवू शकता, एक तुमच्या ऑफिसमध्ये ठेवू शकता आणि हे डेली यूज साठी तुम्ही यूज करू शकता, खूपच बेनिफिशियल आहे. पाचशे रुपयाला तुम्हाला फक्त सिंगल प्रोडक्ट भेटणार आहे. ह्याच्यानंतर आपण येऊया इथे छोटे छोटे पॉकेट Perfumes आहेत आपल्याकडे. हे बघा, हे असे छोटे छोटे पॉकेट Perfumes तुम्हाला भेटणार आहेत. हे बघा, म्हणजे दोनशे रुपयाला एक आणि पाचशे रुपयाला तुम्हाला तीन Perfume भेटणार आहे. कुठलेही तीन Fregrance तुम्ही घेऊ शकता. हे तर खूपच पॉकेट फ्रेंडली आहे, कुठेही कॅरी करू शकता. हे ऍडव्हेंचरला चाललाय, बाहेर चाललाय, ट्रेकिंगला चाललाय, हे बॉटल्स घेऊन जावा. तुम्हाला कधी तुमचा ओडर बॅड स्मेल येणार नाही, कधी तुम्हाला गुडच आणि अमेझिंगली आजूबाजूला जे पण आहे त्यांना सुद्धा खूप छान वाटेल की बाबा तुमच्याकडे काहीतरी चांगला Fregrance तुम्ही लावलेला आहे.
ह्याच्यानंतर ह्या साईडला या सर, मी तुम्हाला ओपन बॉटल दाखवतो. हे आमच्याकडे हे बघा, ओपन बॉटल Perfumes अवेलेबल आहेत. असे तुम्हाला हे बघा, गोल्ड बार सारखे असे प्रॉपर ओपन बॉटल Perfume दिसणार आहेत. हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल आणि हंड्रेड एम एल चे Perfumes आहेत ते. ह्याची जी प्राइस पॉईंट आहे ती फक्त आणि फक्त बाराशे रुपये. फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
बाराशे रुपये. अरे ऑनलाईन तर खूप महाग आहे हा.
ऑनलाईन सर खूपच महाग आहे, पण आपल्याकडे फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहेत. आणि बॉटल्स बघा, सगळे डिटेलिंग वर्क दिलेली आहे. मागे पण बघा, प्रिंटिंग विंटिंग प्रॉपर केलेली आहे.
हो.
म्हणजे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल बॉटल मी म्हणूनच सांगतोय, कारण की तुम्हाला समोरासमोर एवढी ट्रान्सपरन्सी आहे की समोर तुम्ही येऊन चेक करून घेऊ शकता. म्हणजे याच्यामध्ये कुठलीही गोष्ट लपलेली नाहीये, तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता आणि बाय करू शकता.
ओके
ह्याच्यामध्ये एक मोठा व्हर्जन येतो आपल्याकडे दोनशे एम एल चे Perfume. हे बघा, ह्याची दोनशे एम एल चे परफ्यूमची बॉटल थोडी मोठी असते. हे बघा, म्हणजे खूप कस्टमर असतात ज्यांचे फेवरेट फ्रेग्रन्सेस असतात की बाबा मला हाच पाहिजे, मग त्यांच्यासाठी आम्ही हा प्रोडक्ट आणलेला आहे.
ओके
आणि दोनशे एम एल असल्यामुळे ते जास्ती युज करू शकता, म्हणजे महिनाभर त्याच्यावरती पण हा परफ्यूम टिकेल, ते जास्ती क्वांटिटीमध्ये युज करू शकता.
ओके
आणि ह्याची जी प्राइस पॉईंट आहे ती फक्त पंधराशे रुपये.
ओके पंधराशे रुपये.
फक्त पंधराशे रुपये तुम्हाला आम्ही हा परफ्यूम देणार आहे. आणि कुठलाही दोनशे एम एल चा परफ्यूम तुम्ही बाय केला की फक्त तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहे. हे बघा, हे असे तुम्हाला अमेझिंग बॉटल्स भेटणार आहेत.
हो हो
हे बघा, आपल्या व्ह्युअर्सला हे सगळे दाखवा सर, थोडंसं इथे आतमध्ये पण कॅमेरा इथे घेऊन या आणि हे सगळे फ्रेग्रन्सेस दाखवा, सो that तुमच्या व्ह्युअर्सला येस येस.
बघा मोस्ट ऑफ सगळे Branded च मिळते तुम्हाला, सगळे Branded च Perfumes आहेत बघा.
आणि ह्या सर्वांची आहे ना आम्ही आमच्या वेबसाईट वरती सुद्धा फोटोशूट करून तिथे प्राइस मेन्शन केलेली आहे आणि सर्व फोटोज आमच्या वेबसाईटवर पण अवेलेबल आहेत.
ओके
तर तुम्ही आरामात बसून वेबसाईटवरती चेक करू शकता सगळे प्रोडक्ट्स आणि तिकडनं स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला व्हॉट्सअपवर ऑर्डर पण देऊ शकता.
ओके
आम्ही अक्रॉस इंडिया डिलिव्हरी पण करतो. घरी बसल्या बसल्या तुम्हाला परफ्यूम तुमच्या घरी पोहोचेल, म्हणजे तुम्हाला काही एफर्ट द्यायची गरज नाही. घरी बसल्या बसल्या आम्ही तुम्हाला डिलिव्हरी करू, एवढी सर्व्हिस आम्ही तुम्हाला देत आहे.
ओके.
ह्याच्यानंतर या साईडला या, आपण थोडेसे वुमन्स परफ्यूम बघूया. हे स्पेशली आम्ही एक कॅटेगरी बनवली आहे फक्त वुमनसाठी, कारण की आमच्याकडे वुमन कस्टमर खूप आहेत आणि ते Fregrance आणि परफ्यूमसाठी तर ते खूपच क्रेझी आहेत. तर त्यांना रेग्युलर बेसिसवर काय ना काहीतरी Perfumes लागतात. तर ह्यांची सर्वांची प्राइस पण आपण बाराशे रुपये ठेवलेली आहे. हंड्रेड एम एल चे Perfumes असणार आहेत. आणि आम्ही हे बघा इथे कॉफी बीन्स पण ठेवली आहे, तर कोणी येतं इथे चेकआउट करू शकतो. प्रॉपर कॉफी बीन्स पण आम्ही ठेवलेले आहेत. याच्यानंतर आमच्याकडे छोटे बॉटल्स येतात, असे मिनिएचर येतात. हे बघा, असे छोटे छोटे हे फिफ्टी एम एल चे मिनिएचर Perfumes आहेत. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट फ्रेग्रन्सेस तुम्हाला भेटतील. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये ब्रँड सुद्धा वेगवेगळे ब्रँड्स आहेत आपल्याकडे, फक्त एक ब्रँड नाहीये. हे बघा, हे असे तुम्हाला ब्रँड सुद्धा भेटणार आहेत. ह्यांची जी प्राइस असणार आहे ती सहाशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला दोन. म्हणजे जर तुम्ही दोन घेताय तर तुम्हाला फक्त एक प्रोडक्ट पाचशे रुपयाला पडतोय आणि सिंगल घेताय तर तुम्हाला सहाशे रुपयाला, म्हणजे एकदम Discount सर, ऑफर मध्येच आहे आपले प्रोडक्ट.
अरे वा. ओके Discount.
हे फिफ्टी एम एल चे Perfumes जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तेही आपल्या TBI Accesories मध्ये अवेलेबल आहेत. ह्याच्यानंतर आपण नेक्स्ट प्रोडक्ट बघूया. आता नेक्स्ट प्रोडक्ट आपण बघणार आहे Sunglasses. आमच्याकडे खूपच फॅन्सी आणि खूपच अमेझिंग कलेक्शन आमच्याकडे Sunglasses मध्ये भेटणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे व्ह्युअर्सला तुम्हाला तुमच्या व्ह्युअर्सला दाखवा, असे असे डिफरंट डिफरंट कॅटेगरीज आमच्याकडे अवेलेबल आहेत. Sunglasses बघा सर, एवढे छोटे छोटे आणि असे मिनी Sunglasses तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. हे बघा, हे फक्त फाय हंड्रेड रुपीजला तुम्हाला असे अमेझिंग Sunglasses भेटणार आहेत.
हो युनिक आहेत एकदम Sunglasses.
हे बघा, कॅटेगरी बघा सर आणि व्हरायटी बघा सर, किती तुम्हाला छान व्हरायटी भेटणार आहे. हे बघा, सर्व ते सगळे product sir counter selling product आहे आपल्याकडे, सर्वेच्या सर्व प्रोडक्ट.
ओके.
ह्याच्यामध्ये अजून अमेझिंग तुम्हाला मी क्वालिटी दाखवतो डिफरंट डिफरंट. हा बघा, अजून एक कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे फक्त पाचशे रुपयाला. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये शेड्स पाहिजे, तर खूप कस्टमर असतात ज्यांची डिमांड असते की बाबा आम्हाला चांगले Sunglasses द्या, आमच्या फेसला जे सूट करतील तसे Sunglasses द्या.
हो हो, बरोबर.
तर असे आपल्याकडे अमेझिंग अमेझिंग Sunglasses अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटी दाखवतो मी. हा एक बघू शकता, हे बघा, हे मेटॅलिक फ्रेम मध्ये सर, हा बघा. सो असे अमेझिंग Sunglasses तुम्हाला जर बाय करायचे असतील तर फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला आपल्याकडे भेटतात. अक्रॉस इन इंडिया आपण डिलिव्हरी सुद्धा देतो. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त आमच्या वेबसाईटवर जायचंय. वेबसाईटवर तुम्ही एक फोटो, आम्ही फोटोशूट करून सगळे अपलोड केलेले आहे, तिकडनं स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला व्हॉट्सअपवरती ऑर्डर द्या. तुमची ऑर्डर आम्ही एका दिवसात काढू. विदिन टू डेज मध्ये तुमच्या घरी डिलिव्हरी सुद्धा भेटेल. एवढी ट्रान्सपरंट आणि एवढी क्लिअर डिलिव्हरी सिस्टम आम्ही ठेवलेली आहे, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार नाही. तुम्हाला फक्त ऑर्डर क्लिक करायचंय आणि तुम्हाला पेमेंट करायचे बस. ह्याच्यानंतर आपण सेकंड कॅटेगरीवरती येतो. आपल्याकडे जी सेकंड कॅटेगरी आहे ती आहे कॅप्स. कॅप्स मध्ये आपल्याकडे खूपच अमेझिंग कलेक्शन्स आहेत. हे बघा, हे असे तुम्हाला कॅप्स भेटतील बघा, पाचशे पाचशे रुपयाला तुम्हाला कॅप्स भेटणार आहे.
हो हो,
ते बघा, कॅप्सची ऍक्च्युअल जी स्टार्टिंग होते ना सर, फक्त दोनशे रुपयाला आहे. बेसिक कॅप्स माझ्याकडे दोनशे रुपयाला स्टार्ट होतात.
ओके.
थोडेसे प्रीमियम मध्ये गेला तर तुम्हाला पाचशे रुपये. हे बघा, हे बघा कलरफुल कॅप्स. हे बघा, आता तुम्हाला समर कलेक्शन साठी खूप अमेझिंग.
हो हो, मस्तच आहे.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे पाच ते सहा कलर आहेत सर. हे बघा कॅप्स बघा सर, हे बघा मागे बघा सर, बॅक साईड बघा, फ्लेक्सी फिट वाले कॅप्स भेटते तुम्हाला. हे बघा, तर असे तुम्हाला क्वालिटी वाले कॅप्स भेटणार आहेत, खूपच अमेझिंग.
हो, क्वालिटी एक नंबर आहे Cap ची.
हे बघा कलर्स मी तुम्हाला बोललो ना, हा बघा, हा पण ब्रँड एक फेमस आहे, ह्याच्यात स्वेट लेदर मध्ये तुम्हाला भेटतो.
हो
हा बघा, हे बघा कलर्स, हे बघा रेसिंग कॅप्स, प्रॉपर मागे बक्कल अक्कल, हे बघा फिनिशिंग बघा, त्याच्यावरती पूर्ण ब्रँडिंग केलेली आहे.
हो हो,
तर हे सर्व आपल्याकडे प्रीमियम कॅप्स आहेत, असे प्रीमियम कॅप्स तुम्हाला भेटणार आहेत.
हम्म, हम्म.
हे बघा डिझाईन्स बघा, पाचशे रुपयाला सर Cap भेटणार आहे सर.
हो हो
कुठे भेटणार बाहेर बघा, बाराशे रुपये अठराशे रुपयाला विकतात, आपण फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला देतोय.
हो हो, महागच आहेत.
आणि कलेक्शन एवढी अमेझिंग आहे ना सर, हफ्त्यामध्ये माझ्याकडे तीन ते चार वेळा नवीन नवीन कलेक्शन येते आणि आम्ही ऍड ऑन करत असतो.
हो,
त्यामुळे तुमच्या कस्टमरला तर खूपच व्हरायटी भेटणार आहेत आणि खूप ब्लास्ट होणार आहे. याच्यानंतर आपण सेकंड कलेक्शन बघणार आहे तर Watches चा. Watches बघा सर, हे बघा फुल गोल्डन Watches आहे, असं तुम्हाला वाटेल तुम्ही काहीतरी सोनच घातलंय
हो हो, Watches मध्ये कलेक्शन तर भारी भारी आहेत.
सर. एकदम म्हणजे बघा ना, हे सगळे दाखवा सर, तुमच्या व्ह्युअर्सला दाखवा हे पूर्ण कलेक्शन, पूर्ण नवीन कलेक्शन आलेली आहे आणि डिफरंट डिफरंट ब्रँड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यांची जी प्राइसिंग स्टार्ट होती फक्त आणि फक्त सहाशे रुपयांनी स्टार्ट होते सर.
हो हो, सहाशे रुपयाने फक्त.
तुम्हाला फक्त सहाशे रुपयांनी स्टार्ट होते. ह्याच्यामध्ये तुम्हाला बॅटरीवाले Watches भेटतात, सेमी ऑटोमॅटिक भेटतात आणि फुल ऑटोमॅटिक सुद्धा भेटतात. तर असे अमेझिंग कलेक्शन आहेत.
ओके.
खाली बघा तुम्हाला लेडीजसाठी पण आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत.
हो हो,
असे तुम्हाला जर Watches घ्यायचे असतील, ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला हे फक्त भेटणार आहे TBI Accesories मध्ये. तर इथेच तुम्हाला ऑर्डर करावे लागतील. ह्याच्यानंतर आपण येतो वॉलेट्स वरती. आपल्याकडे असे Branded वॉलेट्स भेटतील. वॉलेट्सची प्राइस सुद्धा आपण फक्त नॉमिनल ठेवलेली आहे, फक्त पाचशे रुपये.
ओके.
फक्त पाचशे रुपये तुम्हाला असे बायफोल्ड वॉलेट्स भेटणार आहेत आणि असे ट्रायफोल्ड वॉलेट सुद्धा भेटणार आहेत. हे बघा, हे असे तुम्हाला व्हर्टिकल वॉलेट्स भेटणार आहेत.
हो हो,
हे बघा ब्रँड बघा सर, प्रॉपर असा बॉक्स पॅकिंग भेटतोय. बघा असे बॉक्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
हम्म.
हे बघा किती सॉफ्ट आहे बघा, आणि वॉलेट्स बघा किती प्रीमियम आहेत.
हो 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 मटेरियल पण खूप चांगलं आहे एकदम.
म्हणजे अं, तुम्ही मटेरियलच्या हिशोबाने आणि क्वालिटीच्या हिशोबाने पाचशे रुपये काहीच नाही सर.
हो
बाहेर तुम्ही जाता तर सातशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपये, पंधराशे रुपये मध्ये सर वॉलेट्स विकतात.
हो प्रश्नच नाही.
आम्ही फक्त तुम्हाला देतोय पाचशे रुपयाला. म्हणजे एकदम बेसिक आणि नॉमिनल प्राइस मध्ये तुम्हाला टॉप एंड क्वालिटीचे आणि हंड्रेड पर्सेंट लेदर फिनिशचे तुम्हाला आम्ही आर्टिकल देतोय. म्हणजे असे अमेझिंग प्रोडक्ट तुम्हाला जे भेटणार आहेत ना, आणि ते सुद्धा तुम्हाला असे बॉक्स पॅकिंग सोबत.
ओके ओके.
म्हणजे हे बॉक्स पॅकिंग पण तुम्हाला बाहेर कोण देणार नाही, हे फक्त देतोय TBI Accesories. पॅकिंग बघा ना सर, हे बघा आतमध्ये असे चेन वाले येतात. हे बघा, असे तुम्हाला बटर पेपर येतो सातमध्ये सोबत.
हो हो
हे बघा, हे असे चेन वाले पण येतात. हे बघा किती प्रीमियम लुक देतोय बघा.
हो.
आणि याच्यामध्ये तुमचे कार्ड सुद्धा बसतील, तुम्हाला जेवढी कॅश ठेवायची ती बसेल. याच्यावरती तुम्हाला इथे व्हर्टिकल बघा, इथे पण ऑप्शन दिलेला आहे. तर फ्लॅट फाय हंड्रेड रुपीजला तुम्हाला असे वॉलेट्स आपल्याकडे भेटणार आहेत. हे असे अमेझिंग कलेक्शन बघत राहा. हे बघू शकता तुम्ही, असे आपल्याकडे कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहेत. फक्त आणि फक्त शंभर रुपयाला तुम्हाला असे अमेझिंग रिंग्स भेटणार आहेत. हे बघा, हे सर्वचे सर्व टार्निश फ्री रिंग्स आहेत हा. म्हणजे हे कलर सुद्धा फेड होत नाही. बघा, असे गोल्ड मध्ये पण तुम्हाला भेटतील. म्हणजे एवढे म्हणजे डिझाईन एवढी प्रीमियम आहे आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही, डिफरंट डिफरंट टेक्स्चर मध्ये तुम्हाला असे रिंग्स भेटतील. आणि प्रत्येकाची साईज लिहिलेली आहे, तर तुम्हाला साईज साईजचा सुद्धा प्रॉब्लेम नाही होणार. साईजच्या हिशोबाने तुम्हाला रिंग्स भेटतील. नंतर आपल्याकडे नेकलेसेस बघा, हे बघा, गोल्ड चेन वाले, असे बिग चेन्स वाले, स्मॉल चेन्स वाले, हे बघा नॉर्मल वाले, हे बघा स्नेक चेन्स वाले आपल्याकडे अवेलेबल आहेत. दोनशे रुपये, एकशे वीस रुपये, अडीचशे रुपयाला तुम्हाला असे नेकलेसेस भेटणार आहेत आपल्याकडे. हे बघा चेन्स बघा, खूप लोकांची म्हणजे असते की थ्रिफ्ट जसे शॉपिंग करतात तर त्याच्यासोबत Accesories सुद्धा लागतात, तर आपल्याकडे असे Accesories सुद्धा अवेलेबल आहेत. कडेज आपल्याकडे अवेलेबल आहेत अडीचशे रुपयाला. हे बघा, black colour, rose gold colour, gold. आणि हे सगळे कडे आहे ना तुम्हाला इझी टू वेअर आहे. हे बघा, तुम्हाला सांगतो मी, हे तुम्ही इझी टू वेअर आहे. हे बघा, लगेच तुम्ही यूज करू शकता.
अरे वा.
हे बघा असे हे लगेच तुम्ही काढू शकता आणि तुमच्या मध्ये लगेच तुम्ही यूज करू शकता.
हो हो सही आहे.
म्हणजे इझी टू यूज आहे आणि फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला आहे. असे डिफरंट डिफरंट कॅटेगरीज तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त TBI Accesories मध्ये. आपला जो स्टोअर लोकेटेड आहे तो कांदिवली ईस्ट मुंबईमध्ये लोकेटेड आहे. आपल्या सर्वात नियर बाय जो मेट्रो स्टेशन आहे तो आकुर्ली मेट्रो स्टेशन आहे आणि कांदिवली स्टेशन आहे. तर कांदिवली स्टेशनवरनं टेन मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आहे आणि आकुर्ली मेट्रो स्टेशनवरनं फाय मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आपला शॉप आहे. The brands in India बाहेर बोर्ड लिहिलेला आहे, तिथून आप- तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला यायचंय. आतमध्येच आपला TBI Accesories चा सेक्शन आहे. तर तुम्हाला खाली आम्ही गुगल मॅपचं लोकेशन देऊ, ऍड्रेस देऊ, ॲज वेल आमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ. अक्रॉस इंडिया आम्ही पॅन इंडिया डिलिव्हरी सुद्धा करतो. व्हिडिओ कॉल शॉपिंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे आपली कॉल सेंटर टीम आहे तुमचा कॉल रिसीव्ह करायला. तुम्हाला काय आवडतं आमच्या वेबसाईटवर जाऊन स्क्रीनशॉट घ्या, त्याचा फोटो आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा आणि तुमचा ऑर्डर प्लेस करून घ्या. सो ही सगळी डिटेल्स तुम्हाला दिलेली आहे. लवकरात लवकर तुमची ऑर्डर येईल अशी आम्हाला अपेक्षित आहे.
चालेल चालेल. Thank you Rakesh भाऊ, खूप चांगल्या रीतीने माहिती सांगितलं त्याबद्दल. आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर यावे या आणि हे प्रोडक्ट परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. तुम- तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सर. जय महाराष्ट्र.
चला तर मग एवढ्याला आपण इकडेच थांबूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे मॅन Accesories नक्कीच कमेंट करून कळवा. त्यामध्ये तुम्हाला बरेच सारे मी या व्हिडिओच्या मध्ये दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, Perfumes, Watches, Cap, wallets आणि इतर काही. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे कांदिवली पूर्वेला the Brandster India man Branded Accesories जे आहे कांदिवली पूर्वेला. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि अशा सगळ्या प्रोडक्ट्सचा लाभ घ्या. भेटूया असे छान छान व्हिडिओ तोपर्यंत पुढ- अं, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.